काय व्हयणार नर वांदर, तयारी करा टाइमला झोप लाग का तुला? हाय भाऊसोन, गुड मॉर्निंग, बट्टसला जय आदिवासी. तर भाऊसोन, आव मावाला ब्लॉगिंग चॅनल तर यावर ना आज तीन कंटिन्यू ब्लॉग याजीत आणि पूर्ण ब्लॉग दखत जावा तुम्हाला. चला चहा पिऊ सकाळी सकाळी. मग चहा अहो नवमेस बी पी रही ना खाई रही ना या daily vlog याजीत. आपला डा पूर्ण फॅमिली ब्लॉग बी दररोज. गाडीला दक्क काय होय ना काय ना, लाईट आपला चमकीणार आहे ना तिला दखूत बरोबर फ्यूज मग काही फाल्ट होई तर दखना पडी. चला मग जाऊ. तर आई दखा बसून आपली गाडी हाती लायलं तिना फ्यूज काहीतरी फाल्ट होईल दखर मी तुम्हाला. हे दखा शील टाट होई रही नाही, पण डायरेक्ट मीटर ना मोटर ना काही ना, इंडिकेटर बी चालू होत ना, हार्न बी वाजिना रही ना, हार्न तिना नक्की फ्यूज जायला होईत. याटी फ्यूज चला बाहेर काढून बरं तर लई जाऊ, मग दखूत बरं फ्यूज चालू या का ना चालू तपास करसून मग. तर भाऊसून डायरेक्ट अशा एंडला आता तता करता डा चालू हुई गया है. दखा दखू सकशा तुम्ही. हे दखा इंडिकेटर भी बंद हुई गया, आको आकोर बंद हुई गया. अशा करणार मी असे असे काहीतरी फाल्ट होईल. हे दखा आटेस काहीतरी होईल तिला, वायर बियर शॉर्ट होईल. आटे बी तर काहीच ना और काहीतरी होईना होता चालू होई गेल. हार्न गुर्ण चालू करू बरं. ओ बाई शील टाट बी ना लेवा लागते गे आता आहे दखा.
तर भाऊसवन, आता धरण निगम ई गयत आमू. नवमेसला फिरावाला लईना पर आई बाग. अव दखा नवमेस खेवाला लागते गया. आणि अव आता पाणी ये, आपली गाडी उभी आती. गाडीला दखना परी फ्यूज पाऊस कारी कोरी ना, मग दखसू, चेक करसू, चालू वत का ना वत, मग न तर मग डायरेक्ट गॅरेजवर लई जाना परी. लाईट बी चालू वत ना तिना काय ना. हे आपलं हे चालू, पण लाईट ना लूट ना, इंडिकेटर बी ना चालू वत. अचानक काहीतरी. कब उधर? हा. अव धरण स भाऊसवन आमनी गावना. कंटिन्यू ब्लॉग टाकत रसू आणि तुम बी कंटिन्यू दखत रवा. तर भाऊसवन, आमू घर चालणार. तर चला मग आता गॅरेजवर लई जाना परी गाडीला. गाडीला डायरेक्ट म्हणजे वायर ओपत जायला किंवा फ्यूज मग फाल्ट होईल. आता घर चालणार आमू. चला मग जाऊ. नवमेस बी टाटा करती नवमेस. Tata, bye bye. तर फायनली दखा घर येता अक्का मायने दखा हरभरान डाय बनाई रहीना येत भाजीला. हाव आपला एकलव्य चौक भाऊसवन, दखू सकशा ट्रॅक्टर गाड्या बटाच उभं ताटे. आणि हाव रस्ता काही चाला लकडी गया सध्या. हाव दखा आपला एकलव्य भगवान. आणि बार पोरसना ट्रॅक्टर कस काही गया आटे आज. दखू सकशा. आणि आई उनी भाऊसवन थार, पहिली डाव दखना मी आव रस्ताला थार उनी असे. गाड्या भरपूर वापरी राहत. तर फायनली दखा नवमेस डा जेवणला बसी गया, कारण की त्याला यानं शेवगाण्या शेंगा काही बावरत त्यामुळं. तर चला गाईज, नवमेसना आता जेवण होई रही नाय, तर मी बी आता जेवण कर. तर जेवण मग काय दखार मी तुम्हाला. आहे दखा बाजरन भाकर आणि या येत शेवगाण्या शेंगा. तर गाईज चला, जेवण खावण होई गया. आता गाडीला ये ना सावली मला येना परी, कारण की ना ऊन मज उभी आहे गाडी. नाही तर जेवण होई गया. चला, आपली गाडी उभी आती ऊन मज भाऊसवन गाडी.
तर चला, आत्ता सावली मला येणं परी तिला. तर दका हटी गाडी लाई दिना मी. थोडा टाइम में ये जा रहे मी सावली परी. संध्याकाळला गॅरेजवर लई जाणं परी गाडीला. काय वयनार नवमेस? काय थंडा लागी रही? हा,
हा एक
ऊन मग नको उभा राहणार आहे.
लाय ना.
चड्डी मग टाक, चड्डी मग. बरफ बांधाय का यार नवमेस बाटली मग? काय वयनार, काय वयनार नवमेस?
सांगणार सांगणार.
ओप्पा बरफ रे, बरफ रे ना या चड्डी वाटेन डायरेक्ट <laughs> बरफ घुसी गया वो चड्डी मग. तर गाईस, नवमेस नाही ना डायरेक्ट आव ना तिसरा चक्कर खावाय रे ना. याव दकिल्या आव दका आत्ता बी खाई रही ना या. नवमेस, शेंगा काही बावरत का तुला रे? हा, काही बावरत शेंगा? गाईस, आयदा का मी काय मागायला होता ऑनलाईन कॅमेरा मोटो ब्लॉगिंगसाठी मागायला होता. आता मी ना म्हणे गाडीला बसारसू, बाहेर कथा बी जाणार आहे तवय यूज करसो आहो कॅमेरानं. तर बहुसोन ह्या पाणी बी लागाव ना डा वॉटरप्रूफ बनी गया आत्ता कॅमेरा. आई ना मी आत्ता ना माली गाडी मग लावसू. आयदा का बटा देल त्यांना जोरा जारा नाका देल. आता कथा बाहेर जाणार आहे ना तवय बसारसू मी आहो कॅमेरा गाडीला लावसू. तर गाईज, मोटो ब्लॉग ना सेटअप तयार करायला जायला मी ना कथा तरी फिरायला जासू ना तवय गाडीला लावसून मग जिंकसू मी डायरेक्ट. आणि अवधा का नऊ मेसनी तयारी होई रही नाही या ना नाटके करई ना तो खरं आयदा का पुरा नाटके कर ना रे, नाटके करन तू. हा नाटके वाला नाटके झोप लागे रे नाही बरोबर नर वांदर तयारी करा टाइमला झोप लाग का तुला?
नव्याला असं सांगतो.
तर गाईस, नवमेसने जेव्हा तयारी करवा ना तो बेक्का नाटके करतो डायरेक्ट पुरा. काय बी आता ना तयारी कराय ना तेवाली तर त्याला ना झोप लागी राही नाही. झोप सुमी व म्हणजे तयारी ना करावं तो झोप आलो नाटके कराय ना.
वय ना. धर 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 धर. तर गाईज दका एकलव्य चौक बॅट बॉल चालू हुई गया. चला आपू भी दखूत बॅट बॉल थोडंफार. बॅटमॅन नवीन दखाय राहिना, खतरनाक बॅटमॅन.
तर दखा भाऊसन बॅटमन.
तर दका गोपाल बॉलिंग टाकी राहिना.
कोणती आणणार बाबा?
यामा.
या.
थांबा थांबा थांबा. पाय मग आय मोजे तिरा ना आता दादा.
तर हाय गाईज, आव ब्लॉग जर तुम्हाला पसंत होना हुई लाईक आणि सबस्क्राईब करा. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मग. Tata bye.